काय लवडा पण नाही माणूस हे.
ते बघ, ते बघ, ते बघ, आहेत बघ. तू नीट घातलाच नाही.
एवढा कसा आहे बघ इकडे इकडे.
खाली घाल,
चिकन घेतो.
खाली घाल, घाल, घाल खाली, घाल खाली.
हे बघ हे बघ हे बघ,
वरचे वर नको रे. ते बघ.
आहेत आहेत त्याच्यात.
बोधी घेणार आहेस काय?
आणि तुम्हाला सर्व दाखवणार आहे किती काढून झाल्यानंतर. हे बघा,
चांगलीच पाहिजे.
हे आलेलं आहे पिशवी घेऊन.
समजेल नंतर.
ही सँडी इकडे आहे, हे बघा सँडी.
तू काय
आणि जाल जाल विण्याचं काम चालू आहे.
चांगले आहे ना, सोडू नको, राहू दे तशीच ठेव.
दर शनिवार रविवार विकेंडला JW company ते शहाबाज पोयनाड पेझारी अलिबाग ही ट्रॉफिक बघा.
आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि हे बघा कटले आता सोडण्याचं काम चालू आहे.
नको राहू दे तशीच ठेव.
जाल विण्याचं काम चालू आहे, होल पडलेले आहेत.
झालं आता पिशवी घ्या.
हे काय कुठली आणलीस कांडली बघू दे.
आणि तो हाफ पॅन्ट घालून का नाही आलास रे?
हाफ पॅन्ट मग खावायला आणलाय
काय नको, काय नको नाही, उतरायला लागेल तुला.
खारी खारी.
खारी, खारीचा फॉर्म्युला. सँडी आमची आलेली आहे. सँडी बोलते मला बनायचं आहे.
ए
खाऊन चालू आहे.
तेव्हा कशी खवणून वाट लावली आहे.
आणि विहंगने बघा सॉक्समॅन कसे घातलेले आहेत, एकदम तात्या विंचू सारखे सॉक्समॅन.
आता आता वाट लावली तिने खवणून.
कशाला अकाल. चला आमची पूर्वतयारी.
ती पण ही बघ.
आणि आता आम्ही जाला टाकायला निघालेलो आहोत. तर आमच्या जालाला काय काय लागते बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा.
इथं काय नाही वाटत, पण लागतं.
तर मित्रांनो, आम्ही मित्र सर्व मच्छी पकडण्यासाठी बाहेर निघालेलो आहेत, परंतु विकेंडला म्हणजे शनिवार रविवारी ही भरपूर ट्रॉफिक असते आमच्या रस्त्याला, तुम्ही बघू शकता. आणि आत्ताच नाही असं, म्हणजे जरी सण असो किंवा नसो तरी पण हे आमच्या अलिबागमध्ये फिरण्यासाठी लोकं येतात. म्हणजे बीच आहे अलिबागमध्ये, मांडवाला पण जातात, मुरुडला पण जातात, नागावला पण जातात आणि आमच्या अलिबागच्या कुलाबा किल्ल्याच्या इथे पण फिरायला जातात. तुम्ही बघू शकता एवढी ट्रॉफिक आहे. आणि तसंच आम्ही विचार नाही करत की बाबा आता एवढी ट्रॉफिक आपण कसं जायचं, तरी पण आम्ही मनावर घेतलेलं आहे की आम्ही जाणार आणि मच्छी आम्ही पकडून आणणारच आणि ते तुम्हाला दाखवणारच आहे. तर हे बघा आम्ही कसं काट्या कुट्यातून चाललोय, खतरनाक एकदम एकदम जुमानजी सीन आहे, जुमानजी. आणि बघा सॉक्समॅन घातलेले आहेत तात्या विंचूचं विहांगने. आणि आता आता बुकीश टेंगुळ देणार आहे. आता काय लागतंय आमच्या जाल्यानं बघूया, कटलं लागतं का काय जिताडी लागतं. कंटिन्यू व्हिडिओ बघा. हे बघा सर्व आले, चाललोय मच्छी पकडायला. म्हणलं अड्डा सांगणार नाही, अड्डा जर सांगितला तर माहिती आहे ना काय होईल. हा लगेच येशील तुम्ही. बघा या असल्या गवतांना जावं लागतं, याच्या नाही तर ॲनाकोंडा याकार या ॲनाकोंडा त्यांच्यापासून लय घातकी दे.
रस्ता नको दाखवू दे ना,
हे रस्ता दाखवला तर खपला. नाही नाही नाही, रस्ता कसा दाखवीन.
दगड आहे हो मध्ये.
बघू, एक टोप मला भेटलाय.
आता जाल टाकायची सुरुवात केलेली आहे. आणि हा बघा, जालाला टाकल्या टाकल्या वरस लागलेले आहे,
माणूस आहेच नाही इथं.
वरस वरस मोठ्यातली वरस आलेली आहे.
वरस.
वरच
काढायची कधी?
ही बघा, घे घे घे.
नाही, वरच नाही भाई, वेगळाच आहे काय.
वरस आहे ती, वरस आहे.
वरस आहे.
नाही रे भैया, बघ ना, वेगळाच आहे.
वरस. त्याला काय
वरस आहे ना?
वरच
वरस आहे रे.
खाली ठेव, खाली ठेव भांड.
नाही रे. अरे ती ह्याच्यासारखी असेल सडा.
वरसच आहे.
अरे जाईल विषय नाही तर काढताना.
अरे म्हणजे
बघा, जाल टाकल्या टाकल्या
मग खायचीच आहे ना ती, काहीतरी हाय ना, मग
हो.
खतरनाक वरस लागलेली आहे.
संपला विषय.
अरे म्हणजे सेम रावस सारखी.
काय असेल होत्या.
तुझ्या बापाने ठेवलं का रे रावस? <laughs> येऊ जाय होते रावस.
हे बघ, चावल दिसतंय वायबी किंवा
चावून असू दे रे.
तुम ताजा ताजा मावरा आहे आमची तर, बर्फांचा नाही काय. वरसीचा सिल्वर कलर काढला त्यांनी.
सटकन इकडे घे.
आता मला पेंटिंग करायला लागेल.
अरे जाल पाड ना साईड साईडची.
पण पहिली बोनी आहे ती.
एक एक बघ.
तर दुसरा जाल टाकायला चाललेले होतो आम्ही. आता दुसरा जाळ काढली.
केलेली सोडली.
काय पावसानं जरा घोल केलं ना, पाणी भरपूर वाढलेलं आहे आमच्या इकडे. काय पावसाने काय खेळच मांडला आहे धड शेतकऱ्यांना तो जगूनच देत नाही.
उभारणी नाही ना.
झाडांची बरबादी, शेतीची बरबादी, आमची मच्छीवाल्यांची पण बरबादी करून टाकले.
क्रॉस टाक, क्रॉस माणूस क्रॉस घे.
अरे उभारणीच नाही हिला.
मग धड आता कसा काय जगाचा जीवन काय समजत
जाऊ
पुरत घे.
नाही.
बरोबर.
पुराल नको हिला.
आणि व्यायाम
आता विहंग गेलाय जालाला, नागिनीसारखा जाल टाकायला गेला विहंग. आता त्याची स्टाईल तुम्हाला नागिनीसारखा जाल टाकायचा आहे म्हणून तो गेला. आणि तात्या विंचूचा बघा, त्या हँगलोच घातले त्यांनी. हा बघा,
नाही काय कुठलं नाही. जाम गुतलं रे बघ.
इकडं माणूस आहे तो ते इकडे गुतलं कटलं टाकल्या टाकल्या. मला दाखवणारच आहे थोड्या उशिरानं मी, एक तासाभरात आम्ही दाखवणार आहे किती मच्छी भेटते ती जालानं.
सोल सोल तिकडं सोल.
कंटिन्यू व्हिडिओ बघा.
भेटला टोप तुला.
आता जया बघा रुमाल बांधून आला आहे तो. तो ते माझी स्किन खराब होते होते उन्हामध्ये, म्हणून मला तुम्हाला रुमाल बांधायचा आहे. मग तो तिसरा झाली तर टाकणार आहोत, बघूया काय भेटते. तर मित्रांनो, हा बघा मगाशी भेटलेली ती वरस नसून रावतचा पिल्लू आहे. थोडी आमची गडबड झाली मगाशी, पण आता आम्ही हा बघा रावतचा पिल्लू.
लावकीच्या झाल्यांचं.
इकडे अंधारा कटलं बघू दे.
हे दे पिशवी दे ती. ते बघ, पिशवी दे.
तो तो ते कुठे मोठं ते सध्या तर ठेव तिथं.
पिशवी दे, पिशवी दे. नाही ते त्याच्यातच सोडून टाकते मग, वाले ताजी राहते मच्छी.
पिशवी कुठं आहे?
हे बघू, कटलं दाखव.
पिशवी घे.
साईज बरं आहे की नाही? हा बघा भेटलेला आहे.
हे बघा, लाईन लागली लाईन.
ही साईज पण बरी आहे ना. तिकडे पाहिजे तर पण राहू दे आता, जाऊ दे.
जाऊ दे इथं. अरे इथं बसलं ना चांगलं.
नाही जिताडा येतात बसू दे रे तो.
तो तो
हे बघा, हे छत्री अशी झाडांना अडकवलेली आहे आणि याच्या खाली आता आम्ही बसतो असा. आणि इकडे आपण जाळं टाकलेले आहेत. पुढे विसरून दाखवणारच आहे एक तासानंतर. आणि आखा आणायला गेलेले, आखा म्हणजे आसू बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर ते आसू आणि आखा आणायला गेलेले आहेत विहंग आणि भाऊ माझा रोशन पाटील. तर आता आल्यानंतर इथं पूर्ण डोम घालणार आहे. हे जे आहे ना खाडी, ही पूर्ण डोम घालणार आहे. सगळं चावूल चावूल करून पकडणार कटले, अजून दुसरा काय भेटणार आहे मच्छी. हा बघा, हा आमचा शहाबाज गाव आहे. माझ्या मोबाईलचा झूम जेवढा होईल तेवढा मी तुम्हाला करून दाखवत आहे दत्त टेकडीवर, कारण माझा काय आयफोन नाही, मी विवो मोबाईलमध्ये शूटिंग करतो.
आलं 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 आलं. iPhone 16 Pro Max.
घेईन घेईन तुझ्या आशीर्वादाने घेऊन. हा बघा, हा विहांग आखा घेऊन आलेला आहे आसू. आता पूर्ण डोम घालणार आहे आम्ही याच्यात. आणि काय काय भेटे तुम्ही बघा. ये आणि मानसने आखा घुसवलेला आहे आणि आलेला आहे कटला. असला टनटन उड्या मारते बघा. दाखव मानस.
आगे.
हा बघा, मानसने आणले कटला.
आगे.
हे बघा, ते बोधे आहेत. ते फक्त दिवाळीमध्येच येतात बोध्या.
मोडायला लागतो.
त्या बोसकीला जाम पडतात आणि एकदम उकळून पण बोध्या जबरदस्त. ते कालवण पण खतरनाक, तुम्ही खाऊन बघा. त्याचे व्हिडिओ मी माझे टाकलेले आहे यूट्यूबला, जाऊन बघू शकता बोध्यांचं कालवण. <laughs>
मजा कर.
मग हे बघ, प्रत्येक आकाश घेऊन येते का नाही बघ.
हे बघ हुसकवली तिथे बघ, तिकडे लागली बघ, आहे
अरे तो छोटा आहे तो कुठे?
छोटा कसा.
ना? हे बघ.
हे बघा मित्रांनो, ते असं हुसकवून जातो आम्ही, म्हणजे असं सगळं डवळतात पाणी आणि असं आख्याने इकडे तिकडं झारगाट्यांना असे हुसकवतात.
काहीतरी काढ.
त्यामुळे आता आम्ही इकडे जाल टाकलेलं आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तर जालाला ती सर्व मच्छी पुढे पुढे जाणार आहे. हे बघा मित्रांनो, आता तिकडून ते झोलत येत आहेत विहंग आणि मानस. आणि हा बघा, इथं तर जाल मांडलेलं आहे. ते जालाला आहे बघा कसं लागायला सुरुवात झालेली आहे. तिकडून ती हुसकवतात आणि इकडे येऊन अडकतात या जाळाला. मला दाखवणारच आहे जाळाला तर काय काय लागेल ते. ही आमची टेक्नॉलॉजी आहे हो. हे बघ, हे बघ, हे बघ कसलं घुसवतात बघ आका. आणि फायनली विहांगला एक भेटलेला आहे. किती खुश झालाय बघा,
शाबाश.
जाम खुश झालाय तो. सुरुवात झाली बघा. आई आई आई, चिंबोडा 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 जाईल बघ, चिंबोडा चिंबोडा, आकडा आकडा घे घे घे. काला काला डोम कावळा एकदम हो बघ.
खतरनाक.
उचकवलं ना म्हणून
उचकवल्या होते आलं हो सर्व चिंबो बिंबोडा. हे बघा, अख्खा भरली जाळ आहे बघा.
म्हणजे कटला ना काढली.
पूर्ण धागा नाही दिसत जाळाचा, पण ते कटलं. आणि इकडं आण. हा बघा चिंबोडा बघा. लाय.
उतर चल एकदम.
मोड चल.
विहांग, कमाल दाखव चल. तेरे आयटम की कसम है तेरे को. चल. तर मित्रांनो, आता जाळं टाकलेली, त्या जाळात ती कटले आम्ही काढण्याचं काम चालू आहे बघा. आता दुसरा जाळ माणूस काढतोय, बघूया या जाळाला काय लागतंय. हे बघा, लाईनच आहे कटल्यांची, ठुसकी चालू आहे. ब्रँडेड कटले सर्व. विहंग पण आलेले आहे आखा घेऊन. सुटला बिटला कटला मला की तो आख्यान घेईल कॅच त्याच्यात. पूर्ण लाईनच लागलंय. हे बघा, टेस्टी कटले एक नंबर. तुम्ही फ्राय करा नाही तर तुम्ही कालवण करा, पण हे खाडींचे कटले तुम्ही खाऊन बघा, बोटा चाटत राहशील. हे बघा, इकडे पण आहेत. आता पूर्ण जाळं अजून हा दुसरा जाळा आहे. आता पूर्ण तिसरा जाळ एक परत काढायला जाणार आहे आणि तुम्हाला सर्व दाखवणार आहे किती काढून झाल्यानंतर. हे बघा, आणि विहंग बघा, ताते विंचूचा हँगलोज घालून कसा कटले काढतो.
तसंच राहतं.
इकडे बघ रे, माणूस इकडे आहे. तो बघ, घालवलास. आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि हे बघा, कटले आता सोडण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, हे बघा, एवढी मच्छी भेटलेली आहे आमच्या जाळाना एक तासामध्ये आणि थोडीशी डोम घातली. आणि बघा, सँडी पण तयारच आहे. हे बघा, अजून ते काढण्याचं काम पण चालू आहे. आणि मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Sameer Patil official शहाबाजकर. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.